आरोग्यदायी आवळा सुपारी. आवळा पोटासाठी, स्किनसाठी, केसांसाठी, पचनांसाठी खूप चांगला असतो. तर दहा किलो आवळे होते घरचे शेतातले, ते आवळे छान स्वच्छ असे धुवून टाकले. त्यानंतर दहा किलो असल्यामुळे मला तीनदा ही प्रोसिजर करावं लागली. वाट्यामध्ये थोडं पाणी घेतलं आणि धुतलेले संपूर्ण आवळे मी तीन अशा वेळात ते शिजवायला ठेवले. आवळ्यात अजिबात पाणी घालायचं नाही, थोडं मी मीठ घालत गेले आणि आवळे असे खूप तर शिजवले नाही, थोडे कमी शिजवून त्यांना बाहेर काढले. असं तीनदा केल्यानंतर त्या आवळ्यांची मी अशा बारीक पाकळ्या केल्या. पाकळ्या अलगद अशा बाहेर निघाल्या. त्यानंतर यामध्ये थोडी अद्रक, ओवा आणि बडीशेप म्हणजे सोप, मिरे, जिरं, काळे मीठ आणि थोडे पांढरे मीठ ग्राइंडरवर त्याला चांगलं बारीक केलं आणि सर्व पाकळ्यांवर फिरवलं की जेणेकरून सर्व पाकळ्यांना हे चांगलं लागायला हवं. अगदी चांगलं लागलेलं आहे. भरपूर दहा किलो आवळ्यांची सुपारी होती आणि उन्हात आठ दिवस चांगलं याला वाळू दिलं आणि घरी अशी तयार झालेली आवळा सुपारी तयार. यात तुम्हाला कमी दिसत असेल परंतु दहा किलो आवळा सुपारी ही भरपूर झाली. अर्धी मी याआधीच गावाला पाठवलेली होती. अगदी वर्षभर टिकेल अशी आरोग्यवर्धक आवळा सुपारी आपल्याला आपणही करून बघा. खूप छान असते स्किनसाठी आणि तुमची स्किन पण अशी चमकेल आवळा सुपारीमुळे. तर आता या सीझनला ही जानेवारीतच केलेली होती, पण अजूनही आवळे मार्केटमध्ये तुम्हाला दिसेल. तर जानेवारीमध्येच ही आवळा सुपारी आणि बऱ्याच प्रकारे मी आवळ्याची लोणचेसुद्धा घरी बनवलेली आहे वर्षभर. तर तुमच्या स्किनसाठी, केसांसाठी खूप चांगली अशी आरोग्यवर्धक आवळा सुपारी आपण करून बघा. कशी झाली ती मला कमेंट्समध्ये सांगा. माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअरसुद्धा करा. खूप छान अशी आवळा सुपारी. धन्यवाद. Thank you. Share my channel.